तुम्हाला येत नाही? बोलता येत नाही? हा,
परफेक्ट येत नाही.
तुम्ही कुठले?
कर्नाटकचं आहे.
ना ಕನ್ನಡ ಬರ್ತದ? ಯಾವ್ರು?
ಬಸವ ಕಲ್ಯಾಣ ರೀ.
ಬಸವ ಕಲ್ಯಾಣ. ಕೆಲಸ ಮಾಡ್ರಿ. ಉಕಡ ಬರ್ತದ?
ಬರಲ್ರಿ.
ಊಟ ಮಾಡಿಲ್ಲ?
ಮಾಡಿದೆಲ್ಲ.
ಯಾನ್ ಊಟ ಮಾಡಿಲ್ಲ?
ಮಾಡಿದ್ರು ಊಟ.
ಮಾಡಿದ್ರು ಊಟ मला एवढंच येतं. ನಾನು ಕನ್ನಡ ಬರ್ತದ, मला कन्नड येतं. यान मारती काय करतो? ಕೆಲಸ ಮಾಡ್ರಿ, एक काम कर, उखाणा घेता येतो का? ते हो म्हणल्या. पुन्हा ಊಟ ಮಾಡಿಲ್ಲ, जेवलास का? ते म्हणते की या त्यांनी दुसरं काहीतरी म्हणल्या, मला कळालं नाही. बोंबला. हा, काही प्रॉब्लेम नाही, मी सांगतो. एवढं तर जमतं ना? बघा, मी कन्नड बोललो ना, मग तेवढं मग तुम्हालाही मराठी जमल, काही प्रॉब्लेम नाही. येतं ना सगळ्यांना बोलता? सोपी गेम आहे. तुम्हाला तीन वेळा बोलायचे. हे साला कौन बनेगा करोडपती. मी शिकवतो, तुम्ही हसू नका. जर तुम्ही हसलात तर तुम्ही आउट होणार. मी ज्यांच्याकडे आहे त्यांनीच बोलायचं, दुसऱ्याची करवली बनायचं नाही, दुसऱ्याची करवली बनायचं नाही. हा, चला रेडी? वहिनी तुमच्याकडून सुरुवात. हे साला कौन बनेगा करोडपती. हसू नका, हसलात तर आउट होणार. मी तुम्हाला चांगलं खाली बसा म्हणत होतो, भैया तुम्हाला लई थांबायचंच होतं इथं, थांबा. हा,
नऊ.
नाही नाव वगैरे काय नाही आता, एवढा पाऊसच नाही नाव चालवायला आता. हा, हे साला कौन बनेगा करोडपती.
ये साला कौन बनेगा करोड़पति है.
हा, एक जागेवर ना हलू नका, हल्ला तर मी तुम्हाला आउट देणार. जागेवर ज्यांच्या जे खेळताय त्यांनी जागेवर थांबायचं. हा,
ये साला कौन बनेगा करोड़पति है.
दोन.
ये साला कौन बनेगा करोड़पति है.
बया, हे? हा वहिनी.
ये साला कौन बनेगा करोड़पति है.
हे हे साला कौन बनेगा करोडपती. हलू नका वहिनी, जागेवरच्या हल्ला तर तुम्ही आउट होणार. हा,
ये साला कौन बनेगा करोड़पति है.
दोन. हा,
ये साला कौन बनेगा करोड़पति है.
या इथे वहिनी. हा
ये साला कौन बनेगा करोड़पति आ.
हा वहिनी हलायचं नाहीये. हा, इकडे तोंड करा, तोंड इकडे करा. हा
ये साला कौन बनेगा करोड़पति आ.
हा दोन. हा
ये साला कौन बनेगा करोड़पति आ.
आ ए, यांना यांना सेमी फायनल घ्या. स्टँड घ्या, खाली बसा. तुम्ही दोघी इकडे खाली जाऊन बसा. चला, दोघी खाली जाऊन बसा इकडे तुम्ही. हा, तुम्ही स्टँड घ्या, खाली जा. वहिनी या इकडे. हा, या इकडे वहिनी, वहिनी, वहिनी या इथं. हा, जावा खाली, चला. हा,
ये साला कौन बनेगा करोड़पति है?
एक, हा,
ये साला कौन बनेगा करोड़पति है?
दोन. वहिनी खाली जाऊ इकडनं. हा,
ये साला कौन बनेगा करोड़पति है?
दोन.
ये साला कौन बनेगा करोड़पति है?
बसा खाली. ओ या इकडे वहिनी. ओ या इथं, बोला डायलॉग. चला बसा. कशाला त्यांना खाली जाऊ द्या. तुम्ही या इकडे. चला, तुमचा डायलॉग बोला. हा बॅ, प्रॉब्लेम काय तुमचा? बोलता येत नाही का तुम्हाला? पुढे या, इथं थांबा जागा. तुम्ही बाया असं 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 का करताय? नागपंचमी आज लय डुलू नका. अहो, त्यांना कुठं पुढे ढकलताय तुम्ही? या इथं तुम्ही. हा बोला.
ये साला
साल्या कोणी म्हणतात ए साल्या. इथं जागेवर थांबा ना वहिनी, तुमचा प्रॉब्लेम मला काय कळना बाया. एका जागेवर थांबता येत नाही का तुम्हाला? थांबा बरं जागेवर. इथं रस्सीला पाय टच करा दोन्ही. हा, हे साला कोण बनेगा करोडपती?
ए साला कौन वर्ण बनगे
कोण बनेगा करोडपती?
कौन बनगे करोड़पति?
बोला.
ए साला कौन वर्ण बनगे करोड़पति?
बसा खाली बसा, त्यांना फुगा द्या रे बाबा. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
ओहो, क्या बात है. एक,
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
दोन.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
यो यो हनी सिंग. वहिनी, वहिनींना सेमी फायनल घ्या. हा चला.
ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है?
बसा इथं खाली बसा. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
ए, ज्या खाली बसतात त्यांना एक एक फुगा द्यायचा पटकन ना. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
बसा. हे वहिनी.
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
ए साला कोण बनेगा करोडपती है. ताकद लावायची वहिनी, ताकद लावून बोलायचंय. हा
ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है?
लय ताकद लावली बाया, खाली बसा. हा वहिनी, वहिनीचं बघितलं का? जसं काय आता अमिताभ बच्चनच अंगात आणणार आहे.
मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, जो है ना वाला और जो है नाम वाला वही तो बदनाम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है.
हा हा. गणेश, त्यांनी खरंच अमिताभ बच्चन अंगात आणला होता, माहिती का आता? पण अमिताभ बच्चन लयच बारीक होता. हा, त्यात आहे ना, जिसकी बीबी छोटी उसका
उसका भी बड़ा नाम है, जिसकी बीवी छोटी वो दस साला जिसकी.
बस बस. वहिनीला नुसतं मनाय उशीर आहे भाऊ, लगेच गाण्याला डान्सला सुरुवात आहे. हा, डायलॉग. हे साला कौन बनेगा करोडपती.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
एक, हा,
हे साला कौन बनेगा करोड़पति है? है।
दोन,
हे साला कौन बनेगा करोड़पति है? है।
तीन. जा वहिनी, डान्स चांगला केला म्हणून यांना घ्या. खाली जावा वहिनी तुम्ही. हा,
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
एक,
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
दोन.
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
कमरत मोडता दमाने दमाने घ्या यांना कट. हा वहिनी,
ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है?
खाली बसा इथं. या वहिनी. हा
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
हो? हा. हा, एक,
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
दोन. हा
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
भैया, टाळ्या वाजवा वहिनीसाठी. इकडे या वहिनी, इथे या, इथे या, इथे इथे. आ वहिनी, इकडे या. या वहिनी हसल्या एवढं भारी ना. फक्त वहिनी, वहिनी इथं थांबा की बाई, असं थांबा, इकडे तोंड करा असं. हा, फक्त शेवटी तुम्ही जे हसत होत्या ना ते जोरात हसा. हा, हसल्या तर तुम्हाला मी सेमी फायनलला घेणार. हा, हसा जोरात. हस भयो. वहिनी म्हणतात मला हसता येत नाही. काय प्रॉब्लेम आहे आता, प्रॉब्लेम. हा, नाही तर जाऊ मग एक त्यांना फुगा द्या, खाली बसवा. बसा या. हा,
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
या. एवढ्या हळू बोलल्या वहिनी. हा,
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
बसा खाली वहिनी. या या वहिनी तुम्ही. हा,
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
इकडे. हा, या वहिनी. हा,
ए साला कौन बोलेगा?
परत ए साला कौन बनेगा करोड़पति है.
अगं भैया, हा. पंक्तीला जेवणच वाढायला लागल्या वहिनी. हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति है.
दोन.
माझ्या पुढे.
बोला ना, बोला.
ए साला कौन बनेगा करोड़पति है.
हो, कोण बनेगा हो. इथं बसा वहिनी, या. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
यांचा चाकूवरच आहे. हाय. एक.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
तुम्ही काय करता?
अ, नाही, घरीच असते.
काही बिझनेस वगैरे नाही ना?
नाही.
बया, मला वाटलं यांचं कोंबड्या कापायचा धंदा आहे का काय. हे बघा ह्यांचं, हे साला कौन बनेगा करोडपती ऑय, असं नाहीये ह्यांचं आय. चाकू. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
घ्या यांना सेमी फायनलला घ्या. या वहिनी. हे येतं ना एवढं हिंदी बोलता? हा, या, काही प्रॉब्लेम नाही. हे साला कौन बनेगा करोडपती ओय.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
होय, त्यांचा प्रॉब्लेम नाही, त्या कन्नड आहेत ना. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है.
इथं खाली बसा. या वहिनी. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
वा. बया वहिनी, तुमचा तर आवाजच निघाला. हे साला कौन बनेगा करोडपती वन.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
बया बसा खाली, एक मिनिट बसा तुम्ही. हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति है.
अगं बया, काय आवाज डेंजर आहे वहिनींचा.
ए साला कौन बनेगा करोड़पति है.
दोन.
ए साला कौन बनेगा करोड़पति है.
तीन. यांना घ्या सेमी फायनलला वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
एक.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
दोन.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
बसा.